कुठंच भेटत नाही आणि यूट्यूबवरती तुमचं लिंक 9422666530 तर त्यांना ते दिसतं. मटेरियल माझ्याकडे असतं, कॉटन आहे, मल्टी कलर असतात त्याच्यात सगळे डिझाईन डिझाईन आहेत. जसं तुम्ही मला डिझाईन सांगतील त्याप्रमाणे आतमधला जो काही मुलाचे मुलीचे फ्रॉक काय जे असतील ना ते पूर्ण सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर ऑर्डर ज्यांचे आहेत, ज्यांना पाठवलं आहे त्यांचे मी नावं लिहितले, तर हा व्हिडिओ शूट करतो आहे कारण आत्ता एक फोन आला मला की दुपटे, कुंचा आणि हे काय अंगुले, परत म्हणजे ससा टोपी ते तुम्ही असे बाळंतविडा देता का? तर मी म्हणले हां मी देते. ते बोलते मी महिनाभर झालं सर्च का कुठंच भेटत नाही आणि यूट्यूबवर ते तुमचं लिंक, ठाण्यावरून फोन होता. तर त्यांच्या मुलीचे म्हणजे मुलीची डिलिव्हरी त्यासाठी हवे आहेत, तर त्याबद्दल थोडीशी डिटेल माहिती देणार आहे मी बाळंतविड्याबद्दल. म्हणजे दुपटे ते कसे काय कसं शिवतो काय शिवतो. आधी हे मार्क करून घेते कोणाकोणाला किती पाठवलं आहे, कोणाचं राहिलं आहे काय आहे हे करावं लागतं. एकतर नवरात्री आहे, त्याचे कपडे भरपूर आहेत, घागरे शिवले, त्याचं शूट घ्यायचं आहे, सगळं काढून ठेवलं. पण आत्ता हा फोन आला आणि मी स्टेटसवरती शक्यतो जे काही शिवलं असेल, नवीन काय असेल तर मी ते टाकत असते. ज्यांच्याकडे माझा नंबर सेव्ह असेल 9422666530 तर त्यांना ते दिसतं. मग त्याच्यावरून तुम्ही हे करू शकता की हे मी शिवलेलं आहे, म्हणजे मला मदत करणारे मी माझ्याकडे ज्या कोणी शिवतात मदतीला आहेत त्या त्या कधीच दिसत नाहीत, व्हिडिओमध्ये दिसतच नाही, कारण त्यांना सोशल मीडिया आवडत नाही, चालत नाही त्यांच्या घरी. आणि ते माझ्या घरी येऊन शिवत नाहीत, माझ्याकडून त्या मी कट करून देते आणि त्या घरी जाऊन शिवतात, असा तो प्रकार आहे. कधी त्या येतील तेव्हा मी दाखवते. तर बाळंतविड्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर सांगते. मला वाटतं लाईट लावावं लागेल कारण कसा येतो व्हिडिओ दिसेना. ओके, काय फरक येतोय का? हां, थोडासा येतोय. आधी मला वाटतं हे मी माझे इथं जे काही आहे जे भरपूर शूटसाठी ठेवले ते दाखवते तुम्हाला. मग त्यानंतर आपण त्या दुपटे, कुंचे, अंगुल्याबद्दल बोलूया. तर थांबा, बॅक कॅमेराने दाखवते. ऑलरेडी मला वाटतं पांढरं हे पाहिलेलं आहे, ह्या साड्या पाहिलेल्या असतील मला असं वाटतं, पण हा साटी नाही तर वेगळे आहेत आणि खास नवरात्रीसाठी आहेत. हे सगळं शूट करणार आहे, तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये शक्यतो दिसेल असं म्हणते. आणि इकडे अस्तर आणलेत, ते किती मीटर आहे ते लिहिलेलं असतं आणि जे शिवायचे त्याला मॅचिंग आहे का काढून पाहिलं, ह्याचा मॅचिंग अस्तर भेटत नाही. भरपूर कामं असतात, हे सगळं मला बघावं लागतं. ज्यांच्याकडे शिवायला देते ते फक्त शिवतात आणि आणून देतात. तर माझ्याकडे कुठलंही रेडी कुठलाही पीस भेटत नाही, हे आधी क्लिअर सांगते. मी ऑर्डर घेऊनच शिवते. मटेरियल माझ्याकडे असतं, कॉटन आहे, पैनी आहे, हे सगळं जे काही खणाचं 3-4, आपण ते चांगल्या क्वालिटीचं ठेवते. बाहेर त्याचं डुप्लिकेट पण मिळू शकतं. तर हा सगळा प्रॉब्लेम असू शकतो. कोणाला कोणी तर आवाज देतं, थांबा.
ओके, तर ड्रेसेस द्यायचे त्यांचे तर चालेल. तर असं हे सगळं काम चालू आहे. हे सगळे नवरात्रीचीच ऑर्डर आहे. ते पाठोपाठ दिवाळी ह्यावेळेस सण खूप जवळजवळ आलेत. तर आत्ता मी सविस्तर तुम्हाला बाळंतविड्याचे जे काही पीसेस असतात तर त्याच्याबद्दल सांगेन मी. दुपटे असतात त्याच्यामध्ये. जुनं दुपटं पाहिलं असेल तुम्ही, माझ्या चॅनलवर पण मी टाकलेले छोटे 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 असे कट पीस असतात, म्हणजे तुकडे तुकडे तुम्ही ह्या हातावळे एवढे असे ते जोडून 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 कलरफुल असा एक चौकोन करतो आणि त्याला खाली कॉटनचा कपडा लावतो. म्हणजे मल्टी कलर असतात त्याच्यात सगळे डिझाईन. ते कलर कॉम्बिनेशन पाहिले की मुलांना खूप असं छान वाटतं, ते कळतं त्यांना कलरचे वेगवेगळे. हे अगदी आपल्याकडे जुनी ही पद्धत होती. आता बरेचसे खेळणी मिळणी भेटतात, त्यावेळेस काहीच नसायचे, त्यामुळे वेगवेगळे दुपट्यावरती अशी डिझाईन बिझाईन केलेले असायचे, आत्ताही चालतात. तर बाळंतविड्यामध्ये 5 दुपटे, 5 अंगुले, लंगोट, कुंच्या, कुंच्यामध्ये बरेचसे प्रकार आहेत, छोटी कुंची, लांब कुंची, परत मोती लावलेली तुम्ही पाहिलं असेल, मखमली कुंची, परत वेल्वेटची आहे, खणाचे, जास्त करून खणाची आणि वेल्वेटची हे चालतं. वेल्वेटला आधी ते मखमली म्हणायचं की ते वेगळा प्रकार आहे, पण तो तसाच दिसतो. असे सगळे असतात, त्याला मोतीची डिझाईन बिझाईन असं केलेलं असतं. आता तर त्याला रेडीमेड लेस मिळते, ते लावून देतो. स्वास्तिकचं हे आहे, स्वास्तिकचं दुपटं बनवतात. त्यानंतर म्हणजे छोटे हे करून त्याच्यावरती लेसचं आहे, कमळाचं फूल असतं, परत पानाचं असतं, विड्याचं पान, बरेच डिझाईन आहेत. जसं तुम्ही मला डिझाईन सांगतील त्याप्रमाणे आम्ही शिवतो. मटेरियल अगर तुमच्याकडे असेल, तुम्ही पाठवलं तर ते तुम्हाला कमीमध्ये बसते. समजा कॉटनच्या साड्या आहेत, त्याचे तुम्हाला साधे सिंपल पण लागतात कॉटनचे, तर तसे दुपटे शिवून देतो. त्याला तुम्हाला अगर वेगळे पाहिजे असतील तर त्याच्या किमती जसं मटेरियल वापरतो त्याच्यावर, कारण खूप मेहनत असते दुपट्यामध्ये सुद्धा, कारण सगळे कपडे जॉईंट करायचं, शिवायचं, त्याच्या खाली कॉटनचा चांगला अस्तर वापरायचा, म्हणजे मुलांना ते वापरण्यात यायला पाहिजे. मला वाटतं माझ्या बहिणीच्या ह्याला पण मी परभणीला गेले होते तेव्हासुद्धा ते सेट केले होते, म्हणजे फ्रॉकचे, परत मुलासाठी झब्बा, धोती, जॅकेट असं सगळं, मुलीसाठी परकर पोलके, छोटे छोटे फ्रॉक, कुंच्या, टोप्या, परत वेगवेगळे दुपटे असं. तर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल. तर पण माझ्याकडे रेडी कुठलेही पीसेस नसतात, हे मी आधी क्लिअर सांगते, कारण मी कधी रेडी बनवून ठेवतच नाही. मी कुठलंही काम जेव्हा मला ऑर्डर येतं तेव्हा आम्ही हवं तर 1-2 दिवसातसुद्धा अर्जंटमध्ये बनवून देतो. जसं वेल्वेटची साडी 1-2 दिवसात बनवून देतो. नऊवारी माझ्याकडे जे मटेरियल असेल ते हे असतं. माझ्याकडे इकत, परत कलमकारी, साधा कॉटन, त्यानंतर खणाचा, वेल्वेट आणि पैठणी हे सगळं मटेरियल माझ्याकडे अवेलेबल असतं. त्यात कलर कॉम्बिनेशन जे अवेलेबल असतं ते दाखवतो. अगर ते नाही आवडलं, दुसरं सांगितलं तर आम्ही दुसरं मागवतो, त्याला थोडंसं वेळ जाते.
पण कुठलेही काहीही रेडी ठेवत नाही. कुठलाही पीस तुम्ही अख्खंही कपाट तुम्हाला हे सगळं उघडून दाखवलं तर माझ्याकडे कुठलाही पीस तुम्हाला रेडी भेटणार नाही. मी मापं घेऊनच शिवते. त्यानंतर तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल दुपट्याची कुंच्याची तर तुम्ही मला ऑर्डर दिल्यानंतर तुम्हाला 4-5 दिवसात ते भेटून जातात. बरेच जण कॉटन पांढरे त्याचे अंगुले बनवून घेतात, छोटे असे अंगुले म्हणजे बंडी किंवा एक छोटा बनियनसारखं किंवा एक फ्रॉकसारखा असतो तो मुलांना इकडे आणि इकडे नाडीने बांधता येते, म्हणजे इझिली घालता येते. त्याला कुठलंही बटन नसते, कॉटन सॉफ्ट वापरतो. आणि तसेच त्याला लंगोट मॅचिंग, कोणी कोणी ड्रेस खणाचं मॅच करून घेतात. मग त्यामध्ये आतमधला जो काही भाग असतो अस्तरचा तो प्युअर कॉटन असतो. वरती तुम्ही सिल्क वापरा, मखमली वापरा, कुठलाही वापरा, तुम्ही जसं सांगतील तसे आम्ही ते बनवून देतो. तर हे जेव्हापासून मी शिवते तेव्हापासून ते ऑर्डर घेऊन मी बनवत असते, पण रेडी नसतं, त्यामुळं थोडंसं वेळ लागतं. परत डिझाईन जे काय आहे तुम्ही सांगितलं, काही त्याच्यात चेंजेस हवे असतील तर ते करू शकतो. फॅन बंद आहे आणि मला गरम होतो आहे. तर पुण्याला किंवा कुठे स्टोअरमध्ये ह्याच्यामध्ये, एक मिनिट कोणाचा तरी कॉल येतो, मी बंद करते, नंतर बोलते. म्हणजे दुकानं असतील तर तिथं भेटत असतील. त्याच्यात बरेचसे व्हरायटी केले. गोदडी म्हणजे खाली असं 2-3 साड्यांचे जे आहेत ते तुकडे ठेवून त्याच्यावरती छोटे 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 हे कपड्याचे पीसेस जॉईंट करून हाताने शिवतात, गोदडी बोलतात त्याला. कमीत कमी एक शिवायलाच त्याला मला वाटतं एक 15-20 दिवस लागतं. ते मी शिवत नाही कारण ते हाताने असते, धावदोरा असं वेगळं, त्याला खूप वेळ लागतं. जे ज्यांना माहिती आहे, वाकळ बोलतात मराठीमध्ये, गोदडी बोलतात आणि कन्नडमध्ये कौली बोलतात. गावाकडे अजूनसुद्धा तेच आहे, तीच ऊब असते, तेच वापरतात. म्हणजे जुने काही साड्या असतील, धोतर असतील, पॅन्ट असतील, गाऊन असतील, त्याचा सगळं तो पूर्ण खालचा बेस करायचा आणि वरती आपले शर्ट हे ते. मला चांगलं आठवतं की गावाकडे कात्री पण नाही, विळीने घेऊन कापून ते शिवायचे, म्हणजे ते तुमचे पांघरुणं आणि अंथरुणं व्हायचे, जे नवीन विकत जास्त घ्यावं लागायचं नाही. म्हणजे कुठलीच गोष्ट असं टाकून देण्यात येत नव्हती आधीची अगर आपली परंपरा पाहिली तर. आता जे आपण वापरतो ते तेवढं वापरण्यात यायचं नाही. एखादी सतरंजी आणि थोडेफार हे पांघरायला चादरी बिदरी, पण गोधड्या ह्या सगळीकडे नॉर्मली सोलापूर, अक्कलकोट, उस्मानाबाद ह्या साईडला तर मराठवाड्यात सगळीकडे असतात. आता सुद्धा आता शिवणारेच नसतील तर पुढे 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 ते हे दिसणार पण नाही. त्याच्यात बरेचसे डिझाईन करतात, चिमणीचे पाय हे ते, त्याच्यावरती कुठलं तरी असं डिझाईनचं म्हणजे डिझाईन आखून त्याच्यावर स्वास्तिक हे ते खूप छान काढतात. मी गावी गेल्यानंतर दाखवते, आईकडे पण आहेत, सासूबाईकडे पण आहेत. तर बाळंतविड्याचे दुपटे, कुंची, अंगुली, टोपी, लहान मुलांचे म्हणजे महिन्या मुलाचे मुलीचे फ्रॉक काय जे असतील ना ते पूर्ण सेट बनवून देतो. ते कितीचा कपडा असतो काय असतो त्यानुसार त्याची शिलाई असते, हे सांगते, आधी सांगता येत नाही. साधं तुम्हाला एक उदाहरणं देते. छोटे छोटे तुकडे जोडून जो दुपटी बनवतो आणि त्याच्याखाली कॉटनचा चांगला अस्तर म्हणजे बेस खालचा वापरला तर तो कमीत कमी 1.5 मीटर ते असतं. मग तुम्ही त्याचं किंमत पकडा, 100-150च्या खाली तर कॉटनचा कपडा येतच नाही. ते तुकडे बिकडे पकडले तर टोटली 300-400 असं दरम्यान ते बसतं. कारण जसं तुम्ही मटेरियल वापरता तसं, अगर मटेरियल तुमच्याकडे अवेलेबल असेल तर म्हणजे त्याचा तुम्हाला मायनस होतं. दोन कलरचे कपडे आहेत समजा प्लेनमध्ये, डार्क आणि फेंट थोडासा, तर तुम्ही त्याला जॉईंट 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 करून, म्हणजे एक रेड आहे, त्यानंतर येल्लो आहे, रेड आहे, येल्लो आहे, असं करून चौकून तुम्ही त्याचा छान दुपटं करू शकता. तो मटेरियल तुमच्याकडे असेल, बेसचा मटेरियल असेल तर तुम्हाला फक्त शिलाई द्यावं लागेल आणि माझ्याकडे कुरिअर करावं लागेल. आणि खूप प्रश्न येत होते आणि मी मला वाटतं I think कालच मी माझ्या ह्याच्यावर टाकलेलं आहे, तर मी ते शिवलेले आहेत दुपटे. माझ्याकडे कॉटनचे जे काही कपडे असतात किंवा कटपीस असतात त्यातून वापरून, पण त्याला भरपूर ॲडजस्ट करून शिवावं लागतं. डिझाईन खूप सुंदर दिसली तरच ते अट्रॅक्टिव्ह दिसते. त्याचा हवं तर थंबनेलला मी फोटो ठेवते. ती ऑर्डर होती तर ती ऑर्डर मी दिली त्याची, पण ते मला स्टेटसला मी ठेवल्यानंतर बरेच जण विचारत होते. मी म्हणले चला त्याच्यावरती एक सविस्तर व्हिडिओ करूया, कारण आता नवरात्रीचा सीझन आहे, तर मला घागरे बिगरे जे ऑर्डर आहेत, जास्त काही मी काय स्वतःहून काही वेगळं डिझाईन करत नाही, कपडा आणून खाणाचा ह्याचा त्याचा, जे मला शिलायला येतं रेग्युलर मी शिवते 2-3 ड्रेस, नऊवाऱ्या, ते नऊवाऱ्या तर मला दाखवायला जमतच नाही. आणि आता नऊवाऱ्या एवढ्या नाही आहेत, गणपतीत होत्या, त्याच्यानंतर आता ऑर्डर नाही आहे. मशीनचा आवाज आहे, तुम्हाला येत असेल तर आवाजामध्ये थोडंसं हे करता, दरवाजा बंद करते मी, म्हणजे जो आवाज कमी येईल. सुरुवातीला जेव्हा मी शिलाई शिकले होते, गावाकडे कोणाची डिलिव्हरी झाले तर मी कुंच्या दुपटे हे खूप शिवायची, खूप शिवायची. माझ्या चुलत बहिणींना, माझ्या भाच्याना, पुतण्यांना, आता पण मी हे करते, पण त्यामुळे वेळ भरपूर असायचं तर वेगवेगळ्या डिझाईन करायचे. म्हणजे जेव्हा आपण शिलाई शिकतो त्यावेळेस भरपूर आपल्याकडे वेळ असतं. प्रॅक्टिस काय करायचं तर हे असे कुंचे, दुपटे, अंगुले, फ्रॉक ते शिवलं की तुमचा वेळही जातो आणि तुमची प्रॅक्टिसही होते आणि तुम्हाला तेवढं शिलाईमध्ये पुढे पुढे इझी जात आहे. म्हणजे तुम्ही जितकं कपडा हाताळाल तितकं. तर ही एक आयडिया आहे, ते तुम्हाला मी सांगते. कारण जाताना अशी एक अख्खी बॅग भरलेली असायची, कोणाची ना कोणाची डिलिव्हरी झालेली असायची, तर 4-5 दुपटे, परत कुंचे, हे सगळं मी गिफ्ट म्हणून द्यायची. त्यामुळे मी खूप लोकांपर्यंत पोहोचले. तर जे काही आहे बाळंतविडा, दुपट्या, कुंच्याबद्दल मी डिटेल ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तर तुम्ही नक्की ऑर्डर करायचं असेल तर माझा नंबर आहे 9422666530 वरती तुम्ही ऑर्डर करू शकता आणि तुम्हाला घरपोच ह्या सगळ्या गोष्टी भेटतील, तुम्ही सांगतील त्या डिझाईननुसार. तर फक्त थोडंसं लवकर सांगा, कारण बाकी माझे रेग्युलर ऑर्डर असतात आणि त्याला वेळ लागतं, कारण सगळं मटेरियल हे करा, डिझाईन हे करा आणि त्यात सिल्कचा कपडा, ब्लाऊज पीसचा कट पीस भेटलं पाहिजे, हे सगळं खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे जे काही तुम्ही ते रेडी करता बाळंतविडा तो सुंदर दिसला पाहिजे. तर चालेल, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.